अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांची भंडारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा विधान परिषदेचे आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी मुंबई येथे भेट घेतली. यावेळी त्यांनी भंडारा जिल्ह्यातील धान खरेदी संस्थांच्या समस्या मांडल्या. राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांची दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज बुधवारला सकाळी अकरा वाजता दरम्यान मुंबई मंत्रालयात भंडारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा विधान परिषदेचे आमदार डॉक्टर परिणय फुके, भाजप जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुधे आणि नेपाल रंगारी यांनी भेट घेतली. धान खरेदी संस्थांच्या समस्यांबाबत विशेषतः घट, कमिशन आणि गोडाऊन संदर्भात सकारात्मक चर्चा करत मागण्यांबाबत निवेदन सादर करण्यात आले. धान खरेदी संस्थांच्या न्याय मागण्यांचा सकारात्मक विचार करून प्रश्न मार्गी लावण्याचे मंत्री महोदयांनी आश्वासन दिले. त्याबद्दलच्या थेट सूचना त्यांनी सचिवांना दिल्या आहेत. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील धान खरेदी संस्था आणि त्यांच्याशी संबंधित सर्व घटकांना दिलासा मिळणार असल्याचे डॉक्टर परिणय फुके यांनी यावेळी सांगितले आहे.